की रावण चौकामध्ये उभा आहे आणि बिभीषण या व्यासपीठावरती आहे. या बिभीषणाला माहीत होतं ह्या रावणाचा जीव कशामध्ये आहे. दसऱ्याच्या मेळाव्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील, तालुक्याचे आमदार काशीनाथजी दाते सर, या ठिकाणी उपस्थित असलेले संग्राम भैया जगताप, स्टेजवर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर. खरं तर मी बोलायला उठलो आणि दादांनी सांगितलं की दोन मिनिटांमध्ये उरका, मी जास्त वेळ घेणार नाही. मुहूर्त दसऱ्याचा आहे आणि ह्या दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपल्याला दहा तोंडी रावणाचा या ठिकाणी पेटवायचा आहे. अतिशय पोटतिडकीने विजू भाऊनी या ठिकाणी भाषण केलं. विजू भाऊची आणि आमची अनेक वेळा भेट व्हायची, तेव्हा ते सन्माननीय आमदार निलेश लंके साहेबांबरोबर होते. एकदा मी त्यांच्या ऑफिसला गेलो आणि भाऊला म्हटलं, भाऊ शर्टाची बाही वर करा, काहीतरी तुम्ही हातावरती टॅटो काढलेला आहे. ते म्हणले, पाटील हा टॅटो ज्या माणसावर मी माझ्या आईबापापेक्षा जास्त प्रेम केलं अशा निलेश लंकेचा हा टॅटो आहे. मी विजू भाऊला म्हटलो, भाऊ ह्या माणसाचा खरा चेहरा तुम्हाला अजून माहीत नाही, पण आज आपल्या सर्वांच्या कृपेने ही गोष्ट अतिशय चांगली आहे की रावण चौकामध्ये उभा आहे आणि बिभीषण या व्यासपीठावरती आहे. या बिभीषणाला माहीत होतं ह्या रावणाचा जीव कशामध्ये आहे. या ठिकाणी दादा तुम्ही स्टेजवरती आहेत. माझ्यापूर्वी अशोकरावनी भाषण केलं. सगळ्यात पहिले दादा अशोकरावला तुम्ही समजून सांगा, काही झालं का ते आम्हाला दम देता, मी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देईन. दादा ही तालुक्याची विचाराची लढाई आहे. कालच्या विधानसभेमध्ये सुजय विखेंचा पराभव बदला घेण्यासाठी अख्खा पारनेर तालुका पेटून उठला होता. दाते सरांच्या माध्यमातून एक आश्वासक चेहरा तालुक्याला मिळाला आणि संपूर्ण जनता ही दाते सरांच्या मागे भक्कमपणे उभे राहिली. तालुक्यातील दहा तोंडी रावण जो होता याचा वध जरी आज होत आज आपण या ठिकाणी करणार आहोत, तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या रावणाचा खरा वध त्या ठिकाणी झालेला आहे. या स्टेजवर दादा आमच्या अश्विनीताई थोरात या ठिकाणी उपस्थित आहे. आठ दिवसापूर्वी त्यांचा मला फोन आला. एक जैन नावाचा एक ठेकेदार जो गॅसच्या पाईपलाईनचं काम सुपा एम I D C मध्ये करत आहे, त्या ठेकेदाराला स्वतः खासदारांनी त्या एमआयडीसीच्या चौकामध्ये थांबून त्याच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. त्याला सांगितलं, तू माझ्या परमिशन शिवाय काम कसं चालू केलं? गॅसची पाईपलाईन ही केंद्र सरकारची योजना आहे, प्रत्येक माणसाला घराघरामध्ये त्या ठिकाणी गॅस पोहोचायला पाहिजे. हे करत असताना या विचारांच्या लढाईमध्ये दादा, आज या तालुक्याची परिस्थिती अशी झालेली आहे की या तालुक्यामध्ये अधिकाऱ्यांना ते त्यांचं काम करायला लागले की त्याला मारहाण केली जाते, ठेकेदारांना हप्ता नाही दिला तर त्यांना त्या ठिकाणी मारहाण केली जाते. कोणतंही काम सुरू करायच्या आधी खासदाराचं म्हणणं असतं की आम्हाला भेटून जावं. दादा, आमच्या तालुक्यामध्ये अशी परिस्थिती झाली आहे की गेल्या एक दोन तीन वर्षापूर्वी एक युवक जो एक चांगला ठेकेदार होता, तो क्रॉस टेंडर मारायचा म्हणून त्याचा मृत्यूचा गूढ आजही त्या ठिकाणी गुपित आहे. आदित्य चोपडा नावाचा एक युवक, त्याचा मृत्यू कशामुळे झाला, आज या संपूर्ण तालुक्याला तो प्रश्न निर्माण झालेला आहे की त्या युवकाचा मृत्यू कशामुळे झाला. दादा, मी अनेक वेळ अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. या ठिकाणी अजित दादा आहेत, सुजय दादा आहेत. दादा, आम्ही या राजकारणामध्ये अनेक लोक येतात, काही लोक पैसे कमवण्याकरता येतात, काही लोक पद कमवण्याकरता येतात. आम्ही या ठिकाणी आलो फक्त माणसं कमवण्याकरता. आजपर्यंत आम्हाला काही मिळालं असेल, विजू भाऊला आम्हाला काही मिळालं असेल तर आम्हाला या ठिकाणी सुजय दादाच्या माध्यमातून गॉड फादर मिळालेला आहे. जोपर्यंत सुजय दादा सारखे माणसं आमच्या बरोबर आहे, आम्हाला राजकारणात काही मिळू नका देऊ. आणि आज अशोक सावंत साहेबांनी सांगितलं की साठ चाळीसची लढाई, अशोकराव शंभर टक्के जागा तुम्ही लढवा, तुमच्या बरोबर आम्ही आहोत. पण ह्या विचारांशी कुठली तडजोड येणाऱ्या राजकारणामध्ये होणार नाही. आणि ह्या दहा तोंडी रावणाला वध केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद राहुलजी.